जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. मना मत्सरे नाम सांगू नको हो, अति आदरे हा निज ध्यास राहो. समस्तामध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळना तुळिताही नसाहे. अर्थ, हे मना, मत्सरे म्हणजे तिरस्काराने देवाचे नाम सांगू नको. रागाने किंवा द्वेषाने नाम घेऊ नको. ते खूप आदराने आणि अभिमानाने असे घ्यावे, असा ध्यास मनामध्ये रुजवावा, ठेवावा. समस्तामध्ये, आपल्या सगळ्यामध्ये हेच सार आहे. यामध्ये सगळं सामावलेलं आहे. त्या तुलना कशाशीही होत नाही. म्हणून आपल्या परमेश्वराचे नामस्मरण हीच खूप मोठी ताकद असते आणि ते सदैव अति आदरे आणि प्रेमाने घ्यावे, असा अर्थ या श्लोकामधून श्री समर्थ संत रामदास स्वामी यांनी सांगितलेला आहे. ते म्हणतात की नामामध्ये खूप ताकद आहे आणि आपल्याला त्यांचे नाम खूप आदराने, प्रेमाने असं घ्यावं. परमेश्वराचं नाम घेताना कोणतेही आळस करू नये. नामस्मरणात खूप मोठी ताकद असते आणि त्याची तुलना कशाशीही होत नाही. आपल्या सर्व आजारावर आणि आपल्या संकटावर फक्त परमेश्वराचे नाम हेच खूप मोलाचे आणि मोठी ताकद आहे. म्हणून आपण सदैव परमेश्वराचे नामस्मरण करावे आणि ते प्रेमाने, आदराने, अभिमानाने घ्यावे. आपल्या मनामध्ये सतत परमेश्वराच्या नामाचा जप असावा असं आपल्याला सांगितलेले आहे. जय जय रघुवीर समर्थ.